राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक रामाचे पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. काळ कसा आला रे, कोणी मला हाका मारली. काळ कसा आला रे, कोणी मला हाका मारली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. काळ कसा आला रे, कोणी मला हाका मारली. काळ कसा आला रे, कोणी मला हाका मारली. सुखी झाली राजमाता, दुःखी झाली भारत माता. सुखी झाली राजमाता, दुःखी झाली भारत माता. राज्य दिले भरताला, काय केले भगवंता. राज्य दिले भरताला, काय केले भगवंता. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. काळ कसा आला रे, कुणी मला हाका मारली. 14 वर्ष राम माझा वनवाशी निघून गेला. 14 वर्ष राम माझा वनवाशी निघून गेला. दशरथाचा प्राण गेला, काय केले भगवंता. दशरथाचा प्राण गेला, काय केले भगवंता. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली.
काळ कसा आला रे, कुणी मला हाका मारली. काळ कसा आला रे, कुणी मला हाका मारली. लंकेच्या रावणाने सीतेचे हरण केले. लंकेच्या रावणाने सीतेचे हरण केले. जटायूचे पंख कापले, काय केले भगवंता. जटायूचे पंख कापले, काय केले भगवंता. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. काळ कसा आला रे, कुणी मला हाका मारली. काळ कसा आला रे, कुणी मला हाका मारली. तुकड्या दास म्हणे देवा, काय केले भगवंता. तुकड्या दास म्हणे देवा, काय केले भगवंता. लंका जाऊन होळी केली, रामाला सीता मिळाली. लंका जाळून होळी केली, रामाला सीता मिळाली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. पुढे पुढे राम चाले, मागे मागे सीता माऊली. काळ कसा आला रे, कुणी मला हाका मारली. काळ कसा आला रे, कुणी मला हाका मारली. राजा रामचंद्र प्रभू की जय.